देवळाली कॅम्प येथील बॉर्न स्कूल व ज्युनियर कॉलेज परिसरात लावलेल्या पिंजऱ्यात सोमवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी पहाटे पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद झालाय. गेल्या पंधरा ते वीस दिवसांपासून बिबट्या या परिसरात फिरत होता. या भागातील मळे विभागात अनेक पाळीव प्राण्यांचा फडशा त्याने पाडला. सायंकाळनंतर मळेकरांना बाहेर पडणे कठीण झाले होते. त्यातच बार्न्स स्कूलमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांमध्ये देखील भीती निर्माण झाली होती. याबाबत शाळा प्रशासन व स्थानिक नागरिकांनी वन विभागाला बिबट्याची माहिती दिली होती. त्यानुसार वन विभागाने या ठिकाणी गेल्या चार दिवसांपासून पिंजरा लावला होता. त्याप्रमाणे सोमवारी पहाटे वन्य प्राणी बिबट रेस्क्यू झालाय. यासाठी वन परिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ, अनिल अहिरराव यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक खानजोडे, सोमनाथ निंबेकर यांच्या पथकाने पिंजरा ताब्यात घेऊन नाशिकला हलवलाय. पुढील तपासणी व कार्यवाहीसाठी टीटीसी म्हसरूळ येथे घेऊन गेल्याचे वन अधिकारी यांनी सांगितले. बिबट्या जेरबंद झाल्याने परिसरातील नागरिक, पालक, विद्यार्थी, शिक्षक व शाळा प्रशासनाने सुटकेचा निश्वास टाकलाय. एबी न्यूज साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली गाव.